नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये RTE admission बाबत. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे काही लहान मुले आहेत त्यांना यामध्ये मोफत शिक्षण मिळत आहे. तर यामध्ये वर्ग असेल पहिली, नर्सरी, ज्युनियर, सिनियर असेल. हे शिक्षण प्रायव्हेट जे शाळा आहेत, जेथे भरपूर पैसे द्यावे लागते, डोनेशन द्यावे लागते, तर अशा शाळांमध्ये हे शिक्षण तुम्हाला विनामूल्य म्हणजेच कोणत्याही प्रकारची फी न देता तुम्हाला अशा मोठ्या शाळांमध्ये ॲडमिशन मिळणार आहे. तर याबाबत असा शासनाचा परिपत्रक देखील देण्यात आलेला आहे. याचा लाभ कोणकोणत्या पाल्यांना मिळणार आहे ते सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी या चॅनलवरती नवीन आले असतील तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, शासनाचा आलेला परिपत्रक आपण व्यवस्थितरित्या येथे पाहून घेऊया. तर शासनाचा आलेला हा परिपत्रक आपण येथे पाहून घेणार आहोत. सन 2025 ते 2026 या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकांकरिता 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत सुधारित असे प्रपत्र येथे देण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये सुधारणा देखील काय काय करण्यात आले ते आपण व्यवस्थितरित्या पाहून घेऊया. सन 2025 ते 2026 या वर्षासाठी बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12C यानुसार दुर्बल व वंचित घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा असतील विना अनुदानित आणि महानगरपालिका शाळा, स्वयं अर्थसहाय्यित शाळा अशा शाळांमध्ये RTE 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत आहेत. तर ही ॲडमिशनची प्रक्रिया बघा मित्रांनो, ही ॲडमिशन चालू होणार आहे 14/1/2025 म्हणजेच आजपासून ते 27 जानेवारी 2025 या कालावधीपर्यंत ही सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. या कालावधीमध्येच मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर हे फ्री ॲडमिशन आहे ते करून घ्या मित्रांनो. याच्याबाबत देखील मी तुम्हाला ॲडमिशन कशा रीतीने करायचं याचे देखील व्हिडिओ बनवणार आहे. तसा या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी महत्त्वपूर्ण माहिती तुमच्याकडून राहू नये मित्रांनो. तर मित्रांनो, हे अर्ज करत असताना आपल्याला ऑनलाईनरित्या तर कोणती सूचना याच्यामध्ये आपल्याला बाळगायची आहे पहा. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12C नुसार दुर्बल, वंचित, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटकांतील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा असतील, विना अनुदानित शाळा असतील, पोलीस कल्याणकारी शाळा असतील जे विना अनुदानित आहेत अशा, आणि महानगरपालिका शाळा असतील, स्वयं अर्थसहाय्यित शाळा अशा, तर या शाळांमध्ये इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर 25% प्रवेश प्रक्रियाकरिता पालकांनी हे जे दिलेली वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती जाऊन येथे ऑनलाईनरित्या ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे, म्हणजे ॲडमिशन इथे करून घ्यायचं आहे. ते ॲडमिशन कशा रीतीने करायचं त्याबाबत देखील मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर याच्यामध्ये असेल बा, वंचित घटकातील बालकांमध्ये खालील प्रवर्गाचा समावेश असणार आहे. तर या बालकांना याच्यामध्ये ॲडमिशन फ्रीमध्ये असणार आहेत. तपशील आहे बघा, अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, इतर मागास वर्ग याच्यामध्ये असतील OBC, विशेष मागास वर्ग असेल SBC, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटक, HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालके अशांना देखील याच्यामध्ये ॲडमिशन मिळणार आहे. अनाथ बालके असतील, दिव्यांग बालके असतील, असे एकूण 12 अनुक्रमांक दिलेले आहेत. तर या सगळ्या बालकांना येथे फ्रीमध्ये ॲडमिशन भेटणार आहे या RTEच्या माध्यमाद्वारे. त्यानंतर मित्रांनो, आपण पुढे पाहून घेऊया. हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या तुम्ही न पळवता पाहून घ्या मित्रांनो. हा RTEचं ॲडमिशन जे आहे आपल्या बालकांना फ्रीमध्ये मिळणार आहे. तर येथे भरपूर मोठा तुम्हाला फायदा होणार आहे. कोणतेही एक रुपये आपल्याला येथे भरावे लागणार नाही. याच्यासाठी आपल्याला 10 शाळांची निवड देखील करणार आहे, तुम्हाला जेथे ॲडमिशन घ्यायचे आहे आपल्या बालकांचे. तर व्यवस्थितरित्या तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो, आणि नक्की याला एक लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. इतरही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की हा व्हिडिओ पाठवा. तर त्याच्यानंतर असेल बा, आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या बालकांचा देखील या आर्थिक दुर्बल घटकामध्ये समावेश होणार आहे. 25% प्रवेश प्रक्रियेकरिता विचारपूर्वक 10 शाळा तुम्हाला येथे निवडायचं आहे. तुमच्या जवळपास जे असतील तुम्ही 10 शाळांचे इथे निवड करू शकता. जे तुम्हाला ज्या शाळेमध्ये शिक्षण घ्यावायचं आहे आपल्या पोरांकरिता, तर अशा 10 शाळा तुम्हाला इथे निवडायचं आहे. तुम्हाला खूप चांगली अशी संधी आहे मित्रांनो इथे. त्यानंतर पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करावयाचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी बलूनद्वारे निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरिता तो बलून जास्तीत जास्त 5 वेळात निश्चित करता येईल. म्हणजेच तुम्हाला घरापासून ती शाळा किती अंतरावर आहे गुगल मॅपवरती तुम्हाला सर्च करून ते योग्य अंतर तिथे टाकायचं आहे. हे कशा तऱ्हेने आपल्याला टाकायचं आहे ते देखील पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल मित्रांनो. तोपर्यंत आपण ही सगळी व्यवस्थितरित्या माहिती पाहून घेऊया. प्रवेश प्रक्रियेबाबत विहित मुदतीमध्ये परिपूर्ण अर्ज भरला जाईल याची दक्षता घ्यावी. म्हणजे जे दिनांक दिलेला आहे वरच्या सांगितल्याप्रमाणे त्याच्या आधीच तुम्ही हे त्या वेळेमध्ये ही अर्ज प्रक्रिया पूर्ण करून घ्या. त्याच्यानंतर हे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज सादर करावयाच्या अंतिम कालावधीमध्ये इंटरनेट अथवा इतर तांत्रिक अडचणीमुळे परिपूर्ण अर्ज सादर करण्यामध्ये व्यत्यय येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. सबब शक्य तितक्या लवकर अर्ज सादर केला जाईल याची दक्षता घ्या. कारण हे RTE admission जेव्हा चालू होईल तेव्हा भरपूर प्रमाणात हा वेबसाईटवरती लोड येणार आहे. तरी देखील तुम्ही या दिलेल्या कालावधीमध्ये हे ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून घ्या मित्रांनो.
प्रवेश प्रक्रियेबाबत आपणास काही समस्या असल्यास RTE पोर्टलवर मदत केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे. तशी देखील काही तुम्हाला अडचण असेल तर संपर्क देखील तुम्ही करून विचारू शकता. पालकांनी ऑनलाईन अर्ज करत असताना अचूक माहिती भरायची आहे. उदाहरणार्थ पहा, घरचा पत्ता असेल, जन्मदिनांक असेल, उत्पन्नाचा दाखला देखील असेल आणि जे अपंग विद्यार्थ्यांचे जे भरणार आहेत, ॲडमिशन करणार आहेत, अशा अपंगाचा दाखला असेल, जात प्रमाणपत्र असेल इत्यादी जे दिलेले आहेत, व्यवस्थितरित्या तुम्ही त्या ऑनलाईनरित्या भरत असताना व्यवस्थित माहिती भरून घ्यायची आहे. तुम्हाला कोणतेही डॉक्युमेंट येथे सध्या तरी अपलोड करायची नाही. ज्यावेळेस तुमची निवड होईल त्यावेळेस तुमचे सगळे ओरिजिनल कागदपत्रे हे तपासले जातील. सध्या तरी तुम्ही भरत असताना सगळी माहिती ही व्यवस्थितरित्या भरून घ्या, पुढे चालून तुम्हाला हे अडचण येऊ नये. ज्या बालकाने यापूर्वी RTE 25% अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही. आधीच RTE मध्ये ॲडमिशन घेतलेले असेल तर अशा बालकांना इथे प्रवेश प्रक्रिया दिली जाणार नाही. यापूर्वी 25% प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश मिळालेल्या बालकाच्या चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्याचे निदर्शनास आल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज सादर करावा. एकापेक्षा अधिकचे अर्ज भरल्याचे निदर्शनास आल्यास एकही अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतले जाणार नाही. बघा मित्रांनो, येथे तुम्ही अर्ज भरत असताना व्यवस्थितरित्या भरा, पुन्हा पुन्हा तपासून भरा, काही चुका करू नका, कारण तुम्ही एकदा भरलं तर फॉर्म हे पुन्हा तुम्हाला भरता येणार नाही. हा चान्स एकदाच तुम्हाला देण्यात येणार आहे. ते तुम्ही हे एकापेक्षा अधिक अर्ज भरलं तरी देखील तुमच्या लॉटरीमध्ये नंबर लागणार नाही. त्याकरिता हा भरत असताना हा फॉर्म पहिला आणि शेवटचा म्हणूनच तुम्ही हे भरा. पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करायची नाही. बघा, इथे स्पष्ट सांगितलेलं आहे, कोणतेही कागदपत्रे अपलोड करायचे नाही. जे तुमच्याकडे कागदपत्रे असतील तिथे जे सांगितलेले आहे फक्त ते आहे किंवा नाही हे दाखवायचं आहे. ज्यावेळेस तुमचे हे निवड प्रक्रिया पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला हे कागदपत्रे लागतील. दुसरा असेल बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अंतर्गत 25% प्रवेश प्रक्रियाकरिता आवश्यक कागदपत्रांचा तपशील हे खालीलप्रमाणे असणार आहे. जर तुम्हाला निवासीचा पुरावा येथे लागणार आहे तो 25% प्रवेश प्रक्रियाकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात, म्हणजे आपण ज्या आपल्या जवळच्या हद्दीतील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्याची अशी कागदपत्रे तुम्हाला तिथे द्यायची आहे. याच्यामध्ये बघा, याच्यामधून तुम्हाला कोणतेही एक कागदपत्र येथे सादर करायचं आहे. ते कोणते आहेत? रेशनिंग कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, वीज देयक असेल किंवा टेलिफोनचं बिल असेल किंवा प्रॉपर्टी टॅक्स देयक असेल किंवा घरपट्टी, मतदान ओळखपत्र असेल, पासपोर्ट असेल व राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक असेल, यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्हाला येथे तयार ठेवायचं आहे. त्यानंतर 25% प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात उक्त कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था नसल्यास, म्हणजे काही कामानिमित्त जेही बाहेरगावी गेलेले असतील, तिथे भाड्याने राहत असेल तर त्यांच्याकडे कोणतेही पुरावे नसेल तर त्यांनी ते भाडे राहत असलेला घरपट्टा भरावा लागेल, म्हणजे भाडे करार ग्राह्य धरण्यात येईल. तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात तिथे जवळपास तुम्ही एक वर्ष म्हणजे 11 महिने तिथे पूर्ण झालेले पाहिजे. असा जे पालक राहतात त्यांचे रहिवासी पुरावा म्हणून हे भाडेकराची प्रत तुम्हाला इथे जोडावी लागणार आहे, ते देखील येथे चालेल.
जन्म दाखला देत असताना पहा काय काय लागणार आहे. ग्रामपंचायत, महानगरपालिकाचा असेल किंवा रुग्णालयामध्ये जन्म झालेला बालक असेल तर त्यांचा देखील दाखला इथे चालेल. अंगणवाडी असेल, बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला असेल किंवा आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्रावर केलेले स्वयंनिवेदन ग्राह्य धरण्यात येईल. जे सामाजिक व वंचित असे बालक आहेत त्यांच्या वडिलांचे किंवा बालकांचे सादर करावयाचे कागदपत्रे कोणते लागणार आहे पहा. तहसीलदाराचा असेल, उपजिल्हाधिकारी यांचा असेल, उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला पालकांचा किंवा वडिलांचा किंवा बालकांचा जातीचा दाखला, तर यापैकी कोणताही एक दाखला असेल तरी चालेल. परराज्यातील जातीचा दाखला प्रवेश प्रक्रियाकरिता ग्राह्य धरण्यात येणार नाही. तुम्ही महाराष्ट्र राज्यातच असलेला जातीचा दाखला तुम्हाला येथे सादर करावायचा आहे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरिता वार्षिक उत्पन्नाचा दाखला इथे लागणार आहे. किती उत्पन्न लागणार आहे ते आपण पाहूया. RTE 25% अंतर्गत प्रवेश प्रक्रियाकरिता विद्यार्थ्यांच्या पालकांचा आर्थिक वर्ष 2023 ते 2024 किंवा 2024 ते 2025 या वर्षाचा 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला तुम्हाला उत्पन्नाचा तहसीलदाराकडून असा दाखला हवा लागणार आहे. जर तो नसेल तर उत्पन्नाच्या दाखवल्याकरिता पगाराचा दाखला किंवा तुम्ही काम करत आहात तेथील सॅलरी स्लिप देखील चालेल. जे कंपनीत तुम्ही काम करत असाल किंवा तुमच्या मालकाच्या इथे काम करत असाल ते देखील इथे ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर अपंग जे आहेत त्यांच्यासाठी देखील इथे RTE ॲडमिशनमध्ये त्यांनाही इथे प्राधान्य दिलं गेलं आहे. तर दिव्यांग मुलासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा लागणार आहे. त्यांना बघा काय लागणार आहे, जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे 40% जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र. जे दिव्यांग आहेत म्हणजे अपंग आहेत त्याने 40% जास्त असलेले किंवा 40% असले तरीही चालेल असा त्यांचा दिव्यांगाचा दाखला इथे लागणार आहे. पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना एकल पालक, विधवा, घटस्फोटित आई अथवा वडील यापैकी कोणताही एक व्यक्ती पर्यायी निवड असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो अनाथ बालके जे आहेत, वंचित घटक, आवश्यक कागदपत्रे त्यांना देखील काय लागणार आहेत पहा. अनाथ बालकांना देखील येथे ॲडमिशन दिलं जाणार आहे. अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची, बालसुधारगृहाची कागदपत्र ग्राह्य धरण्यात येतील. जर बालक अनाथालयात राहत नसेल, जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील. अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्र उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्न दाखला विचारात घेतला जाणार नाही. ज्यांनीही दत्तक घेतलेले आहेत अशांसाठी उत्पन्न दाखला हे मॅन्डेटरी नाही येते. HIV जे आहेत त्यांच्यासाठी कोणते कागदपत्रे लागणार आहेत ते पाहूया. जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र, घटस्फोटित महिला पालक असल्यास आवश्यक कागदपत्रे, न्यायालयाचा निर्णय, घटस्फोटित महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा किंवा बालक वंचित घटक असल्यास बालकांचे किंवा त्यांचे वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला येथे कागदपत्रे येथे अनिवार्य राहील. तर विधवा महिलांच्या बालकांना पतीचे मृत्यू प्रमाणपत्र असेल किंवा विधवा महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित घटकातील असल्यास बालकांचे व त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे दाखल करणे अनिवार्य राहील.
ही प्रक्रिया संपूर्णरित्या तुम्ही ऑनलाईनरित्या भरून घेतल्यानंतर, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लॉटरी लागलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी पुरेसा कालावधी देण्यात येईल अशा तऱ्हेने. तर या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन शाळेत जागा रिक्त राहिल्या असतील तर पहिल्या प्रतीक्षित यादीमधील जे वेटिंग लिस्ट असेल ते अनुक्रमे विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याबाबतचा मॅसेज तसं पाठवण्यात येईल. तुमच्या मोबाईल क्रमांकावरती तसा मॅसेज तुम्हाला पाठवण्यात येईल याच्या RTEमध्ये ॲडमिशन हे सक्सेस झाले तर. या कालावधीत विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन शाळेत जागा रिक्त राहिल्या असतील तर दुसऱ्या प्रतीक्षित यादीमध्ये दुसरी वेटिंग लिस्टमधील अनुक्रमे विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याबाबतचा मॅसेज तसा देखील तुम्हाला पाठवण्यात येईल. मग दुसऱ्या प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांनी अलॉटमेंट लेटर काढून विहित मुदतीतील प्रवेश घ्यावा. अशा पद्धतीने RTE प्रवेशपत्र शाळांची प्रवेश क्षमता पूर्ण होईपर्यंत तिसऱ्या आणि चौथ्या प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना NIC कडून मॅसेज पाठवण्यात येईल. तुम्ही लॉग इन केलेला ID आणि तुमचा पासवर्ड आहे तो सांभाळून ठेवायचा आहे मित्रांनो. आणि तुमचं लॉटरीमध्ये नंबर लागलेला काय आहे नाही ते वेळोवेळी तुम्ही लॉग इन करून पाहायचं आहे. जसंही तुमच्या या लॉटरीमध्ये नंबर लागेल तसे तुम्ही सगळे कागदपत्रे तयार ठेवा मित्रांनो. ज्यावेळेस तुमच्या या लॉटरी पद्धतीमध्ये शाळामध्ये ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर लॉटरी नंबर लागेल तर तुम्हाला त्या शाळेमध्ये सर्व सांगितलेले कागदपत्रे ओरिजिनल प्रत त्यांचे घेऊन जायचे आहे, त्या शाळेमध्ये हजर राहायचं आहे. तर महत्त्वाचा एक इथे मुद्दा दिलेला आहे बघा, प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे याचा अर्थ प्रवेश निश्चित होईलच असा नाही. पालकांनी केवळ SMS वर अवलंबून न राहता RTE पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे अवलोकन करावे व सदरील माहितीचा लाभ घ्यावा. म्हणजे तुम्ही वेळोवेळी RTE पोर्टलवरती जाऊन लॉग इन करून तिथे पाहायचं आहे तुमचा नंबर लागले किंवा नाही ते. ज्यांनाही या RTEमध्ये ॲडमिशन घ्यायचे आहे, ऑनलाईनरित्या आपल्या घर बसल्या मोबाईलवरून आपण ॲडमिशन करू शकतो, एक रुपयाही न देता. ते कशा तऱ्हेने करायचं आहे या संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला इंग्लिश शाळांमध्ये विनामूल्य ॲडमिशन भेटेल. ऑनलाईनरित्या ॲडमिशन कशा तऱ्हेने करायचा अशा संदर्भात व्हिडिओ देखील तुम्हाला या चॅनलवरती भेटेल. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.